बांधवांनो, Mumbai च्या दिशेने निघतो Jarange patil यांचं बाईक नाही आता निघायचं, गाड्या तिकडे. सध्या सर्व बांधव या ठिकाणी निघालेले आहेत. आता आपण Mumbai च्या दिशेने.
पाचला सांगितलंय.
चला चला
Mumbai त नका येऊ नाही, शिवनेरीवर या मग. हा, अहो ट्रॅफिक जाम केली तरच कार्यक्रम लागेल, तर काय उपयोग आहे? ट्रॅफिक जाम नाही झालं काय करायचे? का उठून बसायचं का द्यायला?
चला, निघायले तुम्ही इकडे, गाडी तिकडे तोंड कुठे न्यायले?
स्कॉर्पिओ आणा.
Mumbai कडे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil निघालेले आहेत. आत्ताचं लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतंय बांधवांनो. तुम्ही सध्या लाईव्ह पाहताय Uday News अपडेट आहे. दादांची पत्रकार परिषद झालेली आहे, आता निघालेले आहेत. आपण आपल्या गाडीकडे जातोय आणि गाडीकडे जाऊन पुढे आपण येणार आहोत. आताच लाईव्ह अपडेट आपल्याला संघर्ष Manoj Jarange patil दिशेने निघालेले आहेत. आपण पाहतोय की हायवेला भरपूर गाड्या आहेत. इकडून सध्या आता हे सर्व बांधव आपल्याला पाहायला मिळतात की आपण इकडेही Antarvali सराटीमध्ये सुद्धा अनेक जण आलेले आहेत. Antarvali सराटीमध्ये न येता आदरणीय Manoj Jarange patil यांनी सांगितलेलं आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं जर बघितलं तर आपण हायवेवरती थांबावं. दादाच तिकडे हायवेकडे येत आहेत आणि अनेक जण बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि पैठण फाटा, खुट्टा चौक या ठिकाणी सुद्धा ते सर्व पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात. आत्ताचं लाईव्ह अपडेट आपल्याला देतोय Uday bhise Patil या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण मी करतोय बांधवांनो. आता आपण Uday bhise ऑफिशियल या चॅनलवरूनही सध्या लाईव्ह पाहत आहे. पोलीस प्रशासनाचाही चोख बंदोबस्त या ठिकाणी केले गेलेला आहे आणि ज्या काही आत्ता परवानगी आझाद मैदानावरची मिळाली असंही सांगण्यात आले, पण काही अटी शर्ती आहेत, त्या अटी शर्ती नेमका काय असणार आहेत त्याच्यावरती दादा सविस्तर तो जी आर वाचणार आहेत आणि त्यानंतर म्हणजे पुढे आपण दादा सांगतील त्या पद्धतीने आंदोलनाची दिशा ठरलेली आहे आणि एकदम आपण म्हणजे निर्धार केलेला आहे मनामध्ये की आपण आझाद मैदानाकडेच जाणार आहोत. आझाद मैदानाकडे आपण सध्या निघणार आहोत. अशाच पद्धतीची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. आत्ताच लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत देतोय मी उदय आणि तुम्ही पाहताय Uday News, अर्थात उदय न्यूजच्या या यूट्यूब चॅनलवरती प्लॅटफॉर्मवरती आपलं मनापासून स्वागत आहे आणि फेसबुकवरती सुद्धा आपण लाईव्ह पाहतोय, त्याचंही सर्वांचं मनापासून स्वागत करतोय बांधवांनो. चला चला चला, तुमची गाडी अशी लागली.
जय
Uday Bhise Patil.
जय शिवराय.
लाख maratha, लाख.
घरात आवाज थांबला नाही ते शिवाय.
सर्व बांधवांचं मनापासून स्वागत करतो आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून. मी उदय आणि तुम्ही पाहताय Uday Bhise Patil ऑफिशियल या चॅनलच्या माध्यमातून आत्ताचं लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत आहे.
या म्हणा संध्याकाळी तुम्ही काय रिकामे कामाचे निघाले पाच
आणि आता पाहतोय आपण संघर्ष योद्धे Manoj दादा Jarange patil हे Mumbai च्या दिशेने निघालेले आहेत. दादांच्या निघालेल्या या दिशेने आपण सध्या आपण चालतोय, Mumbai कडे आपण कूच करतो आहोत, Mumbai च्या दिशेने निघतो आहोत. आत्ताचं लाईव्ह अपडेट आपण घेतोय आणि संघर्ष योद्धे Manoj दादा Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. अभिजय, त्या गाडीच्या मागे. अरे बाबा, हे गाडी काय? हो बापू, तुमच्या याला हे आहे का, ही एक गाडी घ्या ना, एक ड्रायव्हर कोणतरी, मागची गाडी घ्या ना एक कोणतरी, जमन ना.
चला, कोणती गाडी ड्रायव्हर नाही झाला आपल्या कोणी?
हम्म, हा ही मागची, ते यायले ते पुढं तिकडं, हा तिच्या मागं मागे चल द्या.
कोणती आहे मागवली? तिला पुढे घेऊन ती जायची का? ती पुढे तिच्या मागे चालू द्यायची, तिच्या मागे चाल, तिच्या मागे ही चालू द्यायची का?
हा हा हो हो
होय हा, तिला पुढे घेऊन
हो चला.
इथे जा ना मागे पुढे.
त्यांची ती गाडी तर आपल्या हातात दिली. विजू भाऊ कुठे आहेत? आता पूर्ण Antarvali तून ह्या ट्रॅफिक जाम झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आताच लाईव्ह अपडेट आपण घेतोय. संघर्ष योद्धे Manoj दादा Jarange patil यांच्यासोबतचा हा क्षण आपण लाईव्ह पाहतो आहोत. विजू भाऊ, आवाज द्या बरं मध्ये. विजू भाऊ आहेत का? ताईला मला बॅग टाकली का विजू भाऊची? टाकली का? आत्ताचं फुटेज, आत्ताचं लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. संघर्ष योद्धे Manoj दादा Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. चला घ्या पुढे पुढे वाटलं
ते ह्या जाऊ द्या पुढे.
यायला कशाला पुढे जाऊ देत आपल्या मेन गा हे डायरेक्ट दादाच्या ताफ्याच्या पुढे लावते ती
पुढे जाय न्यायची आपली पुढे घ्यायची का मागे घ्यायची?
आपली. बरं बघू आता काय होईल.
गाडी पुढे ठेवायची का मागे ठेवायची मला सांगा. त्याला पुढे जाऊ गाडी
मागेच ठेवावं लागणार आहे आपल्याला, पुढे नाही ठेवता येत, मागेच.
मागं ठेवायची ना त्या टेम्पोवाल्याला पुढे घ्यायला बरं.
हो भैया, हो टेम्पो काढा ना बाहेर, आता दादा यायलेत, मागे घेऊन काढा.
तुमचा टेम्पो कुठे घ्या बरं, पुढे घ्या त्याला. अहो टेम्पो कुठे घ्या, ह्या गाड्या इथं त्या इथं हे करायचं पुढे घ्या,
चला गाडी तर मोकळं करा आता सगळं. हे प- ओ
हो दादा, हे काढता येईल ना समोर गाडी इकडे.
मागे घेऊन काढा, मागे घेऊन काढा.
मागे घ्या, मागे घ्या.
इथं लावायला सांगितलं नाही, मंगल कार्यालयात लावायला सांगितलेलं सगळ्या गाड्या. ते कोण आयशर सगळ्या गाड्या बाहेर निघायच्यात आता. मागे घ्या न चला काढा दादा. ही गाडी जाऊ द्या पुढं,
हिला हिला घ्या जरा. ही गाडी मागे.
ही पुढं तुमची गाडी मागे घ्या, हिला मागे काढून काढू द्या बाहेर. हिला ह्या
गाडी चालू करून पाठी मागे, पाठ
मागे घ्या, मागे घ्या,
बस बस बस, मागे का
जाऊ द्या मागे, मागे जाऊ द्या ना,
जाऊ द्या, मागे जाऊ द्या.
अहो मागे जाऊ द्या.
Patil निघाले का?
हो जाऊ द्या मागे, येऊ द्या मागे. कुठे ड्रायव्हर?
हो घ्या का गाडी माग.
चला घ्या बरं मागे.
ही गाडी कोणाची?
थांबा थांबा, ते घेतात एकदा, गाडी येऊ द्या मागे. भैया येऊ द्या.
नाही नाही, ही गाडी निघल्याशिवाय नाही काय.
ही कोणाची गाडी आहे?
ही गाडी काढा. अरे ते उट्या काढा लागते ना, उट्या काढा.
पुढे घ्या, उठ्या पुढे घ्या, पुढे घ्या, उठ्या उठ्या, येऊ द्या मग माग.
हॅलो,
अहो मी सांगायलो ना तुम्हाला, अशी लावायचीच नाही. मंगल कार्यालयात सांगितलं तुम्ही अशा, मी सांगतो चला घ्या माग.
या मागे या. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे भया जोरात.
हा हो, हिचं हिचं कुठे ड्रायव्हर कुठे आहेत?
पलीकडे मार थोडी, थोडी पलीकडे मार, मार थोडी.
चला घ्या गाडी पुढं, पुढं घ्या, पुढं.
हा सरळ करा आता. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, जाऊ दे मागे, जाऊ दे, जाऊ दे.
हा
मार जागेवर आता, मार जागेवर फुल
पुढे घ्या ना डायरेक्ट बाहेर.
मार, फुल मार, फुल
काय कामाला राव तुम्ही पाटला सोबतचे माणसं आहेत, पण हे इथं ट्रॅफिक जाम करून टाकायची का?
फुल. आता काही नाही माग, जाऊ दे, जाऊ दे माग, जाऊ दे ना, जाऊ दे.
आणि तुम्हाला ड्रायव्हर इथं दाखविला तुमचा इथंच. काय कामाला आहे सगळं?
बस मार माग, जाऊ दे माग, जाऊ दे माग.
अ हे कुठे गेले? चला ना, काढा ना गाड्या. हा अनिल पाटलाला म्हणा आता पुढे इथं तसं काय नसतंय. आता तुम्ही तसंच ट्रॅफिक जाम करत बसणार आहेत का?
इंस्टाग्रामला लाईव्ह करतो ना, तर त्याला व्हर्टिकल बिर्टिकल ते ऑटोमॅटिक येतं का?
हा नाही नाही, उभंच येते का?
आडो येते ना,
आडवं मी करतच नाही, मी उभंच करत असतो.
आडो येण्यासाठी काही नसतं का त्याच्यात?
हं, हं. गाड्या घ्या पुढं पुढं. एवढ्या वाहन मरणाच्या गाड्या आल्यात मागच्या पाटलाच्या. अहो येऊ द्या की नाही, गाडी घे पुढं चल. त्याला सांगा अनिल Patil राहू द्या इथं, कुठे जात नाहीत ती. असं अनिल Patil यायलेत म्हणल्यावर तुम्ही इथंच मुक्काम करता.
या किती
उदय सर गर्दा करला तुम्हाला.
इकडे घ्या माझ्याकडे. हॅलो, अहो गाड्या काढा इथल्या रोडवरच्या. हा हा त्याला सांगा, ते म्हणाले अनिल Patil यायले तिथे का मुक्काम करणार आहेत का अनिल Patil?
Anil Patil social media team त्या गाडीत.
नाही, ते अनिल पाटलाला म्हणा, त्याला सांगा काढा म्हणा गाडी इथून, सांगा त्याला.
हॅलो,
चला हाय सोबत
अजून दोन
गाड्या घ्या ना बाहेरच सगळ्या आता.
भिसे Patil ह्याच्यात अजून आता आता ह्याच्यात गाड्या कशाला थांबल्यात?
माणसं कुठं बी भेटते तुम्हाला आता शिवनेरी पर्यंत. तुम्ही एक एका माणसाची वाट बघत बसल्यावर कसं होणार आहे?
काय का विषय विषय माणसाचा नाही, त्या ताईंना गाडी द्यायची, ताईंना गाडी द्यायची, त्यामुळे थांबलो की गाडीवाला यायला.
कोणत्या ताईला
त्या काय थांबलं का नाना
इथं लावू नका, हिला काढायचं ना, तिच्या हिला कुणी कसं लावायले, ही ही बाहेर काढायला.
हो गेले गेले गेले.
त्या माणसाला गाडीच्या खरेदी जाऊ नका.
या या चला चला पुढे घ्या गाडी, गाडी घ्या, गाडी घ्या, गाडी घ्या.
चला बरं, चला बरं, चला चला घ्या घ्या, चला बरं, चला आता सगळे हळूहळू घ्या पुढे सगळ्याच, कारण काय माहिती आहे की एवढं जाम होणार आहे आता इथं.
हा तुमचं देऊ काही देऊ का?
मागच्या गाड्या सगळ्या Antarvali तल्या हे व्हायला.
हा चला चला कार राहत्यात.
प्रसाद खा, प्रसाद आणि चला.
आता तिथल्या प्रसादला द्या करायचा लाड, त्या प्रसादचा लाड करायचा. लाईव्ह आहे का नाही? हो उदय सर, उदय सर लाईव्ह आहे का नाही?
हा लाईव्ह चालू आहे,
आमचे उदय भाऊ यांना नमस्कार. आणि असंच करतात आम्हाला कधी बी सावत्र माईवानी करू नका, कारण maratha आला.
लाईव्ह चालू आहे. मला काय करायचंय
दादाचं आहे का तुमचं आहे?
आपलंय दाखिले थांबा म्हणलेलं बी सगळे गेले लाईव्ह ते. चला गाडा लय गाड्या यायला आता. या ठिकाणी ओबीसी बांधव, धनगर बांधव सुद्धा हिंगोलीवरून या आदरणीय Manoj दादा Jarange patil यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय आत्ताचं लाईव्ह अपडेट आहे.
तिथं सत्कार आहे बरं का, जिथं हाकी बसला तिथं
बरं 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 बरं
मुद्दाम थांबला, मुद्दाम चाललोय बरं का.
<laughs> ते दलित बांधव आहेत, त्यांनी सांगितलं की हाके बसलाय तिथे सत्कार आहे आमच्या वतीने. अशा पद्धतीने सत्कारही केले जात आहेत. काढा गाड्या, गाड्या काढा, कारण तू अशी गाडी लागत नसती. तुमच्या गाड्या आता मीडियाची गाडी पुढे येणार.
बांधवांनो, या ठिकाणी जर बघितलं तर आपला आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. आपल्या बांधवांना सांग सांगत असताना जरी आवाज वरच्या पट्टीत गेला असेल, तुम्ही म्हणाल की जोरात बोलतोय, कारण आवाज जात नाहीये त्यामुळे जोरात बोलावं लागतं. गर्दी आहे. आपल्या सर्वांचं प्रेम आपल्या या यूट्यूब असेल, फेसबुक या चॅनलवरती आहे. आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करतोय आणि असंच भेटत राहूया. आपल्या प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. या ठिकाणी गोविंद भिसे यांची कमेंट आहे, कोल्यातूनही बांधव निघालेले आहेत. आमच्या गावातले अनेक बांधव सध्या निघत आहेत आणि इथून आता आपण आदरणीय मनोजदादा Jarange patil निघत आहेत. आत्ताचं लाईव्ह अपडेट आहे, आत्ताच्या लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत आहे. प्रत्येक क्षणाचं अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतो आहोत. संघर्षयोद्धे मनोजदादा Jarange patil यांचं दादा जात आहेत म्हणून या ठिकाणी जर बघितलं ते maratha बांधवांचं औक्षण होत आहे. आणि हे जर बघितलं तर हे परिवार या ठिकाणी दादांच्या सोबत आहे आणि सर्वच परिवार या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. चालू आहे लाईव्ह.
नाना
बापू गाडी कशी? हो गाडी काढा ना राव, पाया पडतो तर गाड्या काढा ना. या गाड्या सगळ्या पाटलाच्या ताफ्यातल्या गाड्या राहिल्या तर
एवढे पुढं लावा ना, पुढं लावा ना.
असले तर अडकून अडकल्या. तुम्ही तुम्ही विचार करा.